या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
कार्तिक मासात येणाऱ्या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे दिवाळी सणाचा उत्तरार्ध असते. या पौर्णिमेला कार्तिक पौर्णिमा देखील म्हणतात. याच दिवशी देव दिवाळी देखील सण साजरा करतात. म्हणून शहरातील हेमाडपंथी गोंदेश्वर मंदिरात गोंदेश्वर सेवा संघाच्या वतीने लोकसहभागातून मंदिर परिसरात असंख्य पणत्या लावून मंदिर परिसर लखलखाट करून हा सण साजरा करण्यात आला. कार्तिक मासात येणाऱ्या त्रिपुरारी पौर्णिमेला भगवान शंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून ओळखले जाते. त्रिपुरासुराने सामान्य लोकांपासून ते राजे महाराजे आणि देवांना देखील पळताभुई थोडी केली होती. त्यामुळे यज्ञयाग देखील बंद झाले. अखेर भगवान शंकरांना भक्तांचे हे दुःख पाहवले नाही व त्यांनी त्रिपुरासुराचा वध केला. अशा विनाशकारी राक्षसाचे स्मरण लोकांना राहावे म्हणून देवांनीच या तिथीला त्रिपुरासुराचे नाव दिले. त्यामुळे वाईटाचा नाश करत सर्वत्र ज्ञानाचे दिवे प्रज्वलित करत आपणही त्रिपुरारी पौर्णिमा साजरी करतो. यंदा मंगळवार दिनांक बारा नोव्हेंबरला देवदिवाळी साजरी केली गेली. त्यानिमित्त शहरातील गोंदेश्वर मंदिर परिसरात असंख्य नागरिकांनी गोंदेश्वर सेवा संघाच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन पणत्या लावल्या व परिसरात लखलखाट केला. यावेळी हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी गोंदेश्वर सेवा संघाचे रोहित जाधव, संदीप लोखंडे, सतीश सूर्यवंशी, सूरज वाल्मिकी, आकाश कांडेकर, विशाल परदेशी, विश्वनाथ शेळके आदींसह कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. SCN news साठी अक्षय गायकवाड.
त्रिपुरी पौर्णिमेनिमित्त गोंदेश गोंदेश्वर सेवा संघ या मंडळाने जे दीप प्रज्वलनाचा जो कार्यक्रम राबवला आहे तो अतिशय सुंदर आहे आणि त्यामध्ये सिन्नर शहरातील सर्व महिलांनी तसेच पुरुषांनी सहभाग घेऊन हा कार्यक्रम अतिशय सुंदर असा केला आहे. त्याबद्दल मी त्या मंडळाचे धन्यवाद व्यक्त करते.
श्री गोंदेश्वर सेवा संघ सालाबारप्रमाणे याही वर्षी दीपोत्सव स- मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यामध्ये आमचे गोंदेश्वर सेवा सेवा संघाचे सर्व सदस्य सदस्य मिळून या गोंदेश्वर मंदिरामध्ये दीपोत्सव मोठ्या प्रमाणामध्ये पणत्यांची रोषणाई करून साजरा करण्यात येतो. त्यामध्ये सिन्नर ना सिन्नरच्या नागरिकांनी पुढच्या वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग दर्शवावा एवढीच इच्छा.
श्री गोंदेश्वर सेवा संघ व युवा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज कार्तिक पौर्णिमेनिमित्त आपण लक्षदीपोत्सव हा महो गोंदेश्वर महोत्सव आपण आज साजरा करतोय.
मध्ये या ना मध्येला एवढं हे विठ्ठल. हा, एक मिनिट जरा.
या गोंदेश्वर महोत्सवाच्या निमित्ताने आपण आज भगवान गोंदेश्वरांना हरिहर स्वरूपामध्ये शृंगार पूजा व महाआरती केलेली आहे. या उत्सवाचं हेतू की आपल्या सिन्नरची असलेली पवित्र वास्तू आणि सिन्नरचे प्राचीन मंदिर याची लौकिक व्हावे यासाठी या उत्सवाचं आयोजन करण्यात आले. गतवर्षीप्रमाणे ह्यावर्षीही नागरिकांचा सहभाग अधिकच वाढलेला आहे व आम्ही नागरिकांना असं आवाहन करू की येणाऱ्या काळामध्ये जे आम्ही उत्सव साजरे करू यामध्ये आपण अधिक प्रमाणात सहभाग नोंदवायचा आहे. धन्यवाद.